इकडे सरकार मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण असे म्हणत आहे तर दुसरीकडे मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची भाषा करून राज्य मागास आयोगाला मराठा समाजाच्या ओबीसीच्या यादीत समाविष्ट करण्याचा अधिकार आहे दुसरीकडे कुठलेही आरक्षण देण्यासाठी शिफारस करण्याचा अधिकार नाही मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण द्यायचे असल्यास मराठा समाजाला ओबीसीच्या यादीमध्ये टाकावे आयोगाच्या इम्पेरिकल डाटाप्रमाणे ओबीसी आरक्षण पन्नास टक्केच्या वर वाढवण्यात यावे आणि भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युल्याप्रमाणे ओबीसीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करून कुणबी मराठा यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे सरकारने दुसरा कुठलाही निर्णय घेतल्यास तो न्यायालयात टिकणार नाही मराठा समाजाची ती घोर फसवणूक होईल सरकार एकडे सांगत आहे की मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणार आरक्षण देऊ आणि दुसरीकडे चुका करत आहे जे मागासवर्गीय आयोग आहे त्यांना फक्त मराठांना ओबीसीच्या लिस्टमध्ये टाकण्याचा अधिकार आहे दुसरं कुठलंही आरक्षण देण्याच्या शिफारस करण्याचा त्यांना अधिकार नाही त्यामुळे सरकार परत परत चूक करत असेल तर हा मराठ्याची खोप फसवणूक होईल खरं म्हणजे आरक्षण देता येईल मी वारंवार म्हणतो आहे की जे ओबी ओबीसी आहे त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश करून जे ओबीसीचं आरक्षण आहे ते बांठी आयोगाप्रमाणे आपल्याला वाढवता येईल पन्नास टक्केच्या वर सुद्धा आपल्याला देता येईल आणि त्यानंतर भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे त्याचं उपवर्गीकरण जर केलं तर कुणाचा कोणाला धक्का लागत नाही आणि हे संविधानिक असेल आणि न्यायपूर्णक असेल अन्यथा परत मराठा समाजाची होण्याची शक्यता आहे